वारकरी साहित्य परिषदेच्या आदेशानुसार औसा तालुक्याध्यक्षपदी भागवत महाराज गोरे यांची निवड करण्यात आली. वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष ह.भ.प. विठ्ठल पाटील काकाजी व सहकार्याध्यक्ष ह.भ.प. माधव महाराज शिवनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड जाहीर करण्यात आली आहे. लातूर येथे जिल्हाध्यक्ष श्रीधर धुमाळ व महिला जिल्हाध्यक्ष चंद्रलेखा गुंडरे यांच्या शुभहस्ते निवडीचे पत्र भागवत गोरे यांना प्रदान करण्यात आले. वाघोली गावचे सुपुत्र भागवत गोरे हे गेल्या 40 वर्षापासून सांप्रदायिक व धार्मिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांनी वाघोलीसह परिसरातील गावांमध्ये भजनी मंडळे स्थापन करून पुरुष व महिलांना त्यासाठी प्रोत्साहन दिले आहे. त्यांच्या कार्यामुळे वाघोलीत 20-25 महिलांचे भजनी मंडळ तयार झाले असून त्याद्वारे प्रत्यक्ष गीते, अभंग, गवळणी व भजन गायन केले जाते. त्यांच्या निवडीच्या निमित्ताने महिला भजनी मंडळाने त्यांचा सत्कार केला. यावेळी ग्रामस्थांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.